पुण्यात उन्हानं तापमानाचा उच्चांक गाठला. पुढील 2 ते 3 दिवस तापमान स्थिर राहून त्यानंतर कमाल तापमानामध्ये किंचित घट होण्याचा अंदाज आहे. वातावरणातील या बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर देखील विपरीत परिणाम होतोय. शहरात मंगळवारी 38 अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. पुण्यातील रामनगर बावधन या ठिकाणी यंत्रगीत आणि सानिया सोसायटीच्या प्रवेशद्वाराजवळ गेले 7 ते 8 दिवस झाले पाणी वाया जात असल्याचं बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर त्यामुळे पाणी वारंवार रस्त्यावर तुंबून शेवाळ निर्माण झालंय. शेवाळ झाल्यानं रस्ता निसरडा झालाय. दुचाकी घसरून अपघात होण्याची देखील दाट शक्यता आहे. तिकडे कार्लागडावर आई एकविरेची पालखी सोहळा पार पडतोय. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी टोल माफी मिळावी यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकविरा देवस्थानचे प्रमुख यांना निवेदन दिलं. टोल माफीचा निर्णय झाल्यास भाविकांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. लोणावळ्यामध्ये सामाजिक ऐक्य आणि सलोखा कायम राहण्यासाठी पोलिसांकडून सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर या बैठकीला सर्व जाती धर्माचे प्रमुख, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, युवा नेते उपस्थित होते. आंबेडकर जयंती, रमजान ईद असे कार्यक्रम काही दिवसांमध्ये या ठिकाणी होणार असल्याचं बघायला मिळतंय. तर त्यावरही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. काळाखडक या ठिकाणच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प देहू रोडमध्ये नको यासाठी आता मावळच्या नागरिकांना मुक्ताई चौकामध्ये आंदोलन करताना बघायला मिळालंय. स्मार्ट सिटी म्हणून किवळे रावेतला जाहीर करतात आणि या स्मार्ट सिटीमध्ये पुन्हा झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवतात. हा नेमका कुठला न्याय, हा सवाल मावळच्या नागरिकांनी उपस्थित केलाय.